कुठे राहता?
हे सरकारपाशी समोर ते चौकात.
अच्छा, घर आहे का तुमचं?
ते झोपडपट्टी आहे ना, घर नाही रे.
मग
लेकरं दोन्ही मेले, सून दोन्ही मेल्या, घरवाली मेले, मी एकटा राहिलो लॉकडाऊनमध्ये.
घरी कोण नाही तुमच्या? म्हणजे कोण नव्हतं?
नाही, ते आमचे रिश्तेदार आहेत गाववाले, ते देतात.
अच्छा, बायको?
बायको मेली, सून मेल्या दोन्ही, पोरं मेले दोन्ही.
दोन मुलं होती का?
हा, दोन मुलं होते, दोन सुना होत्या, लग्न झाले ते द्यायचे.
अच्छा,
लॉकडाऊनमध्ये मेले ते सगळे कोरोनामध्ये.
सगळे? अरे बापरे. दोन मुलं, दोन सुना आणि तुमची बायको.
हा, बायको
कुठे राहायचे सगळे?
तिथेच राहत होतो आम्ही. हा, झोपड होतं.
हा काय? अच्छा, जेवणाचं कसं काय करता?
जेवण हॉटेलातून खातो. ते भंगारी असलं.
भंगार वेचता?
हा, हे बोटलं पाण्याचे पन्नास साठ रुपये जाते, सत्तर अस्सी रुपये भेटतात कधी कधी.
अच्छा,
त्याच्यावर पोट भरते. वीस पंचवीस राहते ते सगळं नाश्त्याचे.
मग तुम्ही आश्रम मध्ये का राहत नाही?
नाही, आश्रममध्ये पुरत
म्हणजे तिथे काय प्रॉब्लेम आहे?
नाही. नाही, आश्रममध्ये नाही, ते नाही पाहिजे.
मला सांगितलं तर बरं होईल.
नाही नाही, आश्रममध्ये राहत नाही. लय गेलतो आम्ही पहिले.
गेला होता?
हां, पहिले जेलात टाकलं होतं आम्हाला.
मग? अच्छा,
ते जेलात सजा काढली, सात सात दिवसाची सजा काढली एकट्यानं जेलात.
आश्रम मध्ये जेलमध्ये टाकलं?
हा, ते
बापरे.
करंजामध्ये तिथं जेलात नेलं, इथूनच पकडून नेलं सगळ्याले.
हा हा हा.
सात सात दिवस सजा काढली आम्ही.
बापरे.
काही नाही, चोरी नाही केली, काही नाही केलं, असं गाडीमध्ये बसून टाकून दिलं. असं विचारलं तर जेवण करता का? म्हटलं हो साहेब, बसाव गाडीत. नेलं डायरेक्ट जेलात टाकून दिलं अंदर.
मग तुम्ही आंघोळ वगैरे कुठे करता?
स्टेशनवर
स्टेशनला?
साबण आहे, तेल आहे.
खिशात?
हा, खिशातच ठेवून दिलं.
बघू, दाखवा.
खोबरं तेल आहे.
तंबाखूची पुडी किती आहे?
दोन पुड्या.
नका खाऊ बाबा, नका खाऊ, चांगलं नाही.
नाही, तंबाखूशिवाय जमत नाही ते.
चांगलं नाही ते.
पोट पोट फुगतं नाही नाही खाल्लं. बचपनापासून खात नाही.
बापरे.
ते पासून जिंदगानी चांगली राहिली.
साबण
साबण ते त्याच्यात आहे जोडीदार.
त्याच्यात आहे का? ठीक आहे, या आपण जेवूया.
हो.
तर बसा बसा, राहू द्या, अशी घेते. काय खाणार तुम्ही?
काही बी चारा,
काय तुम्हाला काय आवडतं?
काही बी चिकन असलं चिकन चारा, काही बी चारा.
आपले एक म, भाऊ आहेत, त्यांनी डोनेशन केलंय की बाबा एखाद्याला जेवण दे, काही पण दे.
हां बरं.
मग तुमच्या मनाला आनंद भेटेल असं सांगा मला, काय खायचंय?
हा आनंद भेटणार.
काय पाहिजे?
चिकन द्या.
चिकन थाली.
हां
दादा, एक चिकन थाली द्या ना यांना. हे रोटी चालेल ना तुम्हाला? हे चालेल ना?
हां चालेल.
चालू करा. खाऊन घ्या मग आता. कसं वाटलं?
चांगलं वाटतं.
आवडलं? हसा तरी. <laughs>
जायचा कधी बी.
तुमची पोरगी समजा मला.
हा बेटा,
हा, मी येणार कधी पण तुम्हाला जेवण द्यायला.
हा माझा आशीर्वाद लागेल तुला, पक्का आशीर्वाद.
पक्का.
हा दिवस चांगला आहे, सोमवार,
आज मंगळवार आहे.
हा मंगळवार आहे.
हा, मनसोक्त खाल्लं. आता हे राहिलं ते पार्सल घ्या.
नाही डब्बा माझं त्या डब्यामध्ये टाकून देतो.
पार्सल घ्या, पार्सल घ्या. झालं तुमचं?
हो झालं. अरुण दादा धन्यवाद. माझा आशीर्वाद लागेल तुम्हाला. मला जेवण जातलं ताई ना, आशीर्वाद माझा गरीबाचा.
त्याचं काय बोलू?
तुमच्या लेकरा बाकराला चांगलं धुयाचं बस.
असं करा. Thank you, thank you.